गुढीपाडवा. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे. हा सण विशेषतः महाराष्ट्रात मोठ्या आनंदात साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार हा दिवस चैत्र शुद्ध प्रतिपदेला येतो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याचा सण प्रभू श्रीरामाच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशीच प्रभू श्रीरामाने रावणावर विजय मिळवून अयोध्येत प्रवेश केला होता. तसेच हा सण सृष्टीच्या निर्मितीचा दिवस मानला जातो. या दिवशीच ब्रह्मदेवाने विश्व निर्माण केल्याची कथा पुराणांमध्ये सांगितली जाते. या दिवशी प्रत्येक घरासमोर गुढी उभारली जाते. गुढी ही विजय, समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. गुढी उभारण्यासाठी बांबूच्या काठीला रेशमी वस्त्र लावून त्यावर उलटा कलश ठेवला जातो. त्याभोवती फुलांचे हार, साखरगाठी आणि कडुलिंबाची पाने लावली जातात. घरासमोर सुंदर रांगोळी काढली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक नवीन वस्त्र परिधान करतात आणि विशेष पारंपरिक जेवण तयार करतात. कडुलिंबाची चटणी खाण्याचीही प्रथा आहे. ही चटणी गोड आणि कडू चवीची असते, जी आयुष्यातील गोड कडू अनुभवाचे प्रतीक मानले जाते. असेही म्हणले जाते की ही चटणी खाल्ल्यावर, म्हणजेच गूळ आणि कडुलिंबाचा पाला जर तुम्ही खाल्लात ना, तर तुमचं वर्षभरासाठी आरोग्य अगदी चांगलं राहतं. तर गुढीपाडवा हा आनंद, नवीन सुरुवात आणि शुभतेचा सण आहे. या दिवशी आपण नवीन संकल्प करून उत्साहाने नवीन वर्षाची सुरुवात करतो. हा सण आपल्याला विजय आणि सकारात्मकतेचा संदेश देतो. माझ्याकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्याही खूप खूप शुभेच्छा.